हा इकडला आमदार पीए होता त्यांचा म्हणतात. हा अभिमन्यू हा सुद्धा त्या चोरातला सरदारापैकी एक मेंबर आहे. का काय केलं त्यांनी? मगाशी मी ऐकलं की एवढे प्रश्न या भागामध्ये आहेत, एवढ्या मोठ्या मुख्यमंत्र्याचा उपमुख्यमंत्र्याचा आपण पीए, आपण औशासाठी लातूरसाठी काय केलं त्याचा हिशोब द्या. काही केलेला नाही आहे. आणि आपल्याला जसं मगाशी अंबादास दानवे यांनी सांगितलं की उद्याची लोकसभा आपल्याला जिंकायची आहे, पुन्हा प्रचंड बहुमतानं जिंकूच, त्याचबरोबर औसा विधानसभेवर सुद्धा शिवसेनेचा भगवा झेंडा आपल्याला फडकवायचा आहे. हे मोदी बिदी सगळं झूट आहे, लक्षात घ्या. ही मोदी गॅरंटी वगैरे सगळं झूट आहे. मोदी म्हणजे विश्वासघाताचं दुसरं नाव. गॅरंटी बिरंटी काही नाही, विश्वास नाही. ही गॅरंटी आपल्याला आता खतम करून टाकायची आहे. आता या महाराष्ट्रामध्ये एकच गॅरंटी आहे, उद्धव ठाकरे आणि शिवसेना, यापेक्षा वेगळी गॅरंटी नाही. आपल्याला विश्वास ठेवायचा आहे तो फक्त उद्धव ठाकरे साहेबांवर आणि त्यांनी दिलेल्या गॅरंटीवर की हा महाराष्ट्र आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे, हा मराठवाडा आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे, या शेतकऱ्यांचे प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत, या कष्टकऱ्यांना आपल्याला न्याय द्यायचा आहे. हीच उद्धव ठाकरे साहेबांची गॅरंटी आहे, ही शिवसेनेची गॅरंटी आहे. आणि मला खात्री आहे आपण ज्या उत्साहाने इथे थांबलेला आहात, बसलेले आहात आणि उद्धव ठाकरे यांचा जय जयकार करत आहात, आपल्याला माननीय बाळासाहेब ठाकरेंचे आशीर्वाद लाभल्याशिवाय राहणार नाही. आपण सगळे त्यांचे शिवसैनिक आहोत. एवढीच ही.